हॅलो, नमस्ते इयत्ता दहावी, आपलं सर्वांचं मामी क्लासमध्ये सहर्ष स्वागत आहे बाळांनो. आज आपण सराव संच दोन पॉईंट पाच मधील जवळजवळ क्वेश्चन पाच ला आलेलो आहे. आज तो पूर्ण करायचा आहे, कारण दोन पॉईंट सहा झाल्यानंतर आपल्याला संकीर्ण पटकन घ्यावं लागणार, परीक्षा जवळ येत आहेत, होय की नाही? तर मग व्हिडिओ बघत असताना सराव संच वन पॉईंट वन पासून ते शेवटपर्यंत पाहत चला, कारण काही तर माहिती एखादा व्हिडिओ गॅप टाकून दुसरा पाहिला तर त्याची माहिती याची माहिती त्याच्यामध्ये दिलेली असते. अर्धवट व्हिडिओ कधीही समजत नाहीत, हे लक्षात नेहमी ठेवा, कारण ओळीनं सगळे व्हिडिओ मी दिलेले आहेत. कदाचित नववीचे व्हिडिओ मध्ये असतील, पण ओळीने व्हिडिओ आहेत आपले. जर मी शिकवलेले तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा बाळांनो. चला तर मग सराव संच दोन पॉईंट पाच मधील पाचव्या क्वेश्चनला काय सांगितलेलं आहे? पाचवा प्रश्न बाळांनो, पाचवा प्रश्न दिलेला आहे एक्स वर्ग वजा चार के एक्स, एक्स वर्ग वजा एक्स वर्ग वजा चार के एक्स अधिक के प्लस थ्री, हे एक आहे, हा सी आहे. लक्षात असू द्या बाळांनो, हा कोण आहे? सी बरोबर झिरो. या वर्ग समीकरणांच्या मुळांची बेरीज, या वर्ग समीकरणांच्या मुळांची बेरीज मुळांची बेरीज ही त्यांच्या गुणाकारांच्या ही त्यांच्या गुणाकारांच्या गुणाकारांच्या दुप्पट आहे दुप्पट आहे तर के ची किंमत काढा, असा प्रश्न आहे. चला मग, कारण का तर आपल्याला सोडवायला हवा आहे. काय सांगितलेलं आहे बघा, हे एक समीकरण आहे, हे समीकरण उतरून घ्यायला हवं, बरोबर की नाही? उत्तर सोडवताना काय दिले? एक्स वर्ग वजा चार K X plus K plus three बरोबर झिरो. याची तुलना करून आपल्याला ए बी सी च्या किमती काढणं गरजेचं आहे.
बघा, या वर्ग समीकरणांच्या मुळांची बेरीज ही त्यांच्या गुणाकारांच्या दुप्पट आहे. या वर्ग समीकरणांच्या मुळांची बेरीज, मुळं माहिती पाहिजेत, या मुळां याची मुळं अल्फा बीटा आहेत अशी मांडली पाहिजेत. मग त्यांचा गुणाकार, त्यांची बेरीज कशी काढायची हे तुम्हाला माहिती आहे. शी तुलना करू. एक ठराविक नियम आहे बाळांनो, त्याच्या बाहेर गणित कुठलीच नाही. एक alpha plus beta minus B upon A, alpha into beta C upon A हे तर असू शकेल, किंवा ए बी सीच्या किमती काढा, डेल्टा बी वर्ग वजा चार ए सी सूत्राचा उपयोग करून म्हटल्यानंतर काय करता, वजा बी अधिक वजा बी वर्ग वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए, याच्या बाहेर नाही एक तर अवयव पाडा, पूर्ण वर्ग करा. एक ठराविक पद्धत आहे, त्या पद्धती जर लक्षात घेतल्या तर काहीच अवघड नाही. चला बघा मग शी तुलना करून काय काय काढायचं. ए बरोबर काय नाही म्हणजे किती आहे इथं एक, बी म्हणजे काय आहे, बी याचा अर्थ हे दोन्ही आहेत बरं का, बीचा वजा चार के, सी बरोबर किंमत कुठली आहे के अधिक तीन. काढल्या तुलना करून ए बी सी ची किंमत काढली. आपल्याला माहिती आहे alpha plus beta, alpha plus beta, alpha plus beta काय लिहितो आपण, वजा बी छेद ए वजा याची किंमत वजा चार के छेद ए ची किंमत किती आहे एक, वजा वजा काय होईल इथं अधिक, अधिक चार के येईल. अल्फा गुणिले बीटा याची किंमत काय होईल सी अपॉन ए, सी ची किंमत किती आहे के अधिक तीन छेद एक म्हणजेच के अधिक तीन राहील, बरोबर. म्हणजेच आता त्यांनी अट दिलेली अट काय आहे बघा, दिलेली अट हे आपण ठरल्याप्रमाणे लिहून घेतलं. काय सांगितलंय, या वर्ग समीकरणांची मुळे आधी लिहिली पाहिजेत. काय लिहिली पाहिजेत, वर्ग समीकरणांची मुळे कोण आहेत, अल्फा व बीटा आहेत. या वर्ग समीकरणांची मुळे, या वर्ग समीकरणाची मुळे, वर्ग समीकरणाची मुळे काय आहेत, अल्फा व बीटा आहेत. या वर्ग समीकरणांची मुळे अल्फा व बीटा आहेत. मग दिलेली अट काय दिली आहे, दिलेली अट बघा, दिलेली अट काय दिलेली आहे, दिलेली अट दिलेली आहे वर्ग समीकरणांच्या मुळांची बेरीज. मुळांची बेरीज काय आहे, अल्फा प्लस बीटा. मुळांची बेरीज ही त्यांच्या गुणाकारांच्या दुप्पट आहे, म्हणजे दोन कंसात अल्फा इंटू बीटा, बरोबर का? हे कळालं ना? हे आता काय करूया, वरचं सगळं आपल्याला पुसून घ्यावं लागणार.
कारण हे आपल्या काही गरजेचं नाही. मग बघा अल्फा प्लस बीटाची किंमत किती आली? चार के. इथून पुढे आहे, इथून पुढे कंटिन्यू आहे, बरोबर दोन गुणिले अल्फा इंटू बीटा किती आलं? के अधिक तीन, कंसामध्ये के अधिक तीन, म्हणून चार के बरोबर गुणलं पाहिजे. दोन के, दोन तीनला गुणलं, तीन दोन्ही सहा आलं, म्हणून हे चार के हे इकडं आलं, वजा दोन के बरोबर किती राहिले? सहा. आपल्याला कशाची किंमत काढायला सांगितलेली आहे त्यांनी? केची. आहे की नाही सोपं पहा. चार मधून गेलं दोन गेलं, दोन के सहा, के बरोबर सहा छेद दोन बेत्रिक सहा. के बरोबर किंमत किती आली आपली? तीन. किती सोपं आहे पहा. हे तीन मार्क्स मिळवून देणार गणित आहे बाळांनो आपल्याला. चलाच मग याच प्रमाणे पुढचं गणित असणार आहे, काय आहे बघूया हे, कारण बघितल्यावर तुम्हाला लगेच सुचत नाही हे गणित कोणत्या प्रकारे सोडवावं, पण पटकन लक्षात असू द्या की काय सूत्र वापरलं पाहिजे हे जेव्हा प्रॅक्टिसनं तुम्हाला कळेल तेव्हा काहीच अवघड असणार नाही. आता पुढचं दिलेलं आहे, जर अल्फा आणि बीटा जर सहावं गणित आहे हे, जर अल्फा आणि बीटा ही वाय वर्ग वजा दोन वाय वजा सात बरोबर झिरो या समीकरणाची मुळे असतील, या वर्ग समीकरणाची मुळे असतील तर काय करायला सांगितले? तर एक आकडा अल्फा वर्ग प्लस बीटाचा वर्ग याची किंमत काढायची आहे आणि दुसरा आकडा अल्फा घन प्लस बीटा घन च्या किमती काढा म्हणून सांगितलेले, च्या किमती काढा असं सांगितलेलं आहे. बघा आपल्याला काय पाठ पाहिजे आहे इथं? सूत्र पाठ पाहिजे आहे. पहिल्यांदा काय केलं पाहिजे? <coughs> अल्फा प्लस बीटा काढूनच घेतलं पाहिजे, अल्फा गुणिले बीटा काढूनच घेतलं पाहिजे, मग सूत्रांचा वापर करता येतो, माहिती आहे ना, ती लागणार आहेत आपल्याला. मग आपल्याला इथं सूत्र कुठलं नवीन आहे?
हे बघा, अल्फाचा वर्ग अधिक बीटाचा वर्ग बरोबर alpha plus beta minus two alpha beta हे फॉर्म्युला. त्यानंतर हे अल्फा घन प्लस बीटा घन बरोबर अल्फा प्लस बीटा चा घन minus three alpha beta alpha plus beta. हे दोन फॉर्म्युले आहेत ना, हे दोन फॉर्म्युले आपल्याला तीन मार्क्स मिळवून देणार आहेत. हे फॉर्म्युले आलेच पाहिजे, ही सूत्र तुम्हाला आलीच पाहिजे. चला तर मग पाहूया काय करायचंय. आता पहिल्यांदा दिलेलं उत्तराला सुरुवात. काय लिहून घ्यायचंय? वाय वर्ग वजा दोन वाय वजा सात बरोबर झिरो शी तुलना करून हे ठरलेलं आहे. ए बरोबर एक, बी बरोबर वजा दोन आणि सी बरोबर वजा सात. इथे लागणार काय आहे सूत्रामध्ये आपल्याला? अल्फा प्लस बीटा नाही, अल्फा इंटू बीटा. मग काय लिहायचं? अल्फा प्लस बीटा बरोबर वजा बी छेद ए. मग वजा वजा दोन छेद ए म्हणजे एक, म्हणजे किती येणार? दोन. अल्फा गुणिले बीटा बरोबर काय येणार? सी अपॉन ए. सी ची किंमत किती आहे? वजा सात छेद एक म्हणजे वजा सात, बरोबर की नाही? मग आता फक्त काय करायचंय आपल्याला, हे कशामध्ये भरलं पाहिजे आहे? सूत्रामध्ये भरायचं. पहिलं काय काढायला सांगितलंय? हे एक आकडा द्यायचा. काय करायचा? अल्फाचा वर्ग प्लस बीटाचा वर्ग बरोबर. फॉर्म्युला कुठला आहे? अल्फा प्लस बीटा कंसाचा वर्ग मायनस टू अल्फा बीटा. मग अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू किती काढली आपण? दोन. दोनचा काय येणार इथं? वर्ग वजा दोन गुणिले अल्फा इंटू बीटा. अल्फा गुणिले बीटाची किंमत किती आहे? वजा सात आहे की नाही? दोनचा वर्ग चार, वजा वजा काय होणार? अधिक. सात दुनी चौदा, चौदा आणि चार किती झाले? अठरा. कशाची किंमत आली ही? अल्फा वर्ग अधिक बीटा वर्गची किंमत किती आली? किती आली? अठरा. आता काय काढायची आपल्याला?
आपल्याला आता काय काढायचंय? आता काढायचं आहे अल्फा घन, अल्फा घन अधिक बीटा घन. फॉर्म्युला काय आहे आपला? अल्फा प्लस बीटाचा घन वजा थ्री अल्फा बीटा अल्फा अधिक बीटा. काय करावं लागणार? सूत्रात भरावं लागणार. अल्फा प्लस बीटाची किंमत किती आली आहे? दोन. इथं काय करावं लागणार? दोनचा घन वजा तीन गुणिले अल्फा गुणिले बीटाची व्हॅल्यू किती आली आहे? वजा सात. पुन्हा गुणिले, कारण हे ह्याला गुणिलेच आहे. Alpha plus beta, alpha plus beta किंमत किती आली आहे? दोन. दोनचा घन किती? बेदुनी चार, चार दुनी आठ. मायनस मायनस काय होणार इथं? प्लस. सात दुनी चौदा किंवा सात त्रिक एकवीस, बरोबर आहे ना? सात त्रिक एकवीस, एकवीस दुनी बेचाळीस किंवा तीन दुनी सहा, तीन दुनी सहा, साई सते बेचाळीस. कसं पण करा. सात त्रिक एकवीस, एकवीस दुनी बेचाळीस किंवा तीन दुनी सहा, साई सते बेचाळीस, सात दुनी चौदा, चौदा त्रिक बेचाळीस. कसं जरी केलं तर तिथंच आहे. किती होणार? पन्नास. आलं ना? आठ आणि दोन दहाशे शून्य, हातच्याला एक, चार आणि एक पाच. कशाची किंमत आली? अल्फा प्लस बीटा घन. किती मार्क्स मिळवून देणार आहे आपल्याला? हे आपल्याला तीन मार्क्स मिळवून देणार आहे की नाही? सोपं काय अवघड आहे का बाळांनो? बघा बरं. चला मग पुढचं पुढचं गणित काय दिलेलं आहे पाहूया. गणित पुढं आल्यानंतर ते कोणत्या पद्धतीनं सोडवलं पाहिजे इथपर्यंत प्रॅक्टिस हवी बाळांनो. चला सातवा प्रश्न दिलेला आहे, खाली प्रत्येक वर्ग समीकरणांची मुळे वास्तव समान असतील तर के ची किंमत काढा असं सांगितलेलं आहे इथं. खालील प्रत्येक वर्ग समीकरणा, सातवा क्वेश्चन, खालील प्रत्येक वर्ग समीकरणाची प्रत्येक वर्ग समीकरणाची मुळे काय असतील? वास्तव समान असतील, वास्तव समान तर के ची किंमत काढा असं सांगितलेलं आहे. बघा जरी वास्तव आणि समान असली, कशावरून ठरवतो वास्तव आणि समान आपण? आठवतं का तुम्हाला? वास्तव आणि समान कशावरून ठरवतो? डेल्टाची किंमत प्लस आली तर, मायनस आली तर, झिरो आली तर. इथं डेल्टाची किंमत वास्तव आणि समान आहे म्हणजेच बी वर्ग वजा चार ए सीचा इथं उपयोग केलेला आहे, कारण डे डेल्टाची किंमत इथं झिरो असणार आहे. त्यांनी दिलेलंच आहे वास्तव आणि समान आहेत म्हणून. मग पहिलं गणित काय दिले बघा, कुठं गेलं? हा एक आकडा तीन वाय वर्ग अधिक के वाय अधिक बारा बरोबर झिरो. येते का लक्षात बाळांनो? वास्तव समान आहेत याचा अर्थ डेल्टा बरोबर इथं झिरो दिलेला आहे. आधी काय करूया, इथं हे गणित दिलेलं आहे, उत्तरात गणित लिहून घ्यावंच लागणार आहे. परत के वाय अधिक बारा बरोबर झिरो ठरलेलं आहे आपलं. शी तुलना कम्पॅरिंग विथ करू. काय करायची? ए बरोबर तीन, बी बरोबर के आणि सी बरोबर बारा. बरोबर की? काय दिलंय त्यांनी? मुळे वास्तव व समान, वर्ग समीकरणाची मुळे, वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व समान, वास्तव व समान म्हणून डेल्टाची किंमत किती असणार आहे इथं? कधी असते वास्तव व समान? डेल्टाची किंमत झिरो असेल तर. हे दिले त्यांनी, दिले आहे, बरोबर आहे ना? दिले आहे, गिविंग. मग काय करायचं? म्हणून बी वर्ग वजा डेल्टा बरोबर बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत काढून घ्यायची. बी ची किंमत काय आहे इथं? के, केचा वर्ग येणार, वजा चार ए ची किंमत किती आहे? तीन येणार. सी ची किंमत किती आहे? बारा. के वर्ग वजा, बघा तिन्ही चौक बारा, बाराचा वर्ग किती येतो? एकशे चव्वेचाळीस. सोपा आहे ना? किंवा बार त्रिक छत्तीस, छत्तीस चौक एकशे चव्वेचाळीस. इथं के वर्ग राहिला बाळानो, म्हणून काय येणार बघा, डेल्टा बरोबर के वर्ग वजा एकशे चव्वेचाळीस. इथं डेल्टा बरोबर झिरो दिलोय, दिलेला आहे, म्हणून काय येणार? के वर्ग वजा एकशे चव्वेचाळीस बरोबर झिरो. म्हणून के वर्ग बरोबर हे वजा इकडे गेल्यावर अधिक होणार, म्हणून के बरोबर व्हॅल्यू काढताना ह्याचं वर्गमूळ बारा अधिक आणि वजा या रूपात येणार, म्हणून काय येणार? के बरोबर बारा किंवा के बरोबर वजा बारा. काय काढायला सांगितलं इथं? के चीच किंमत काढायला सांगितले ना आपल्याला. आहे ना सोपं? तीन मार्क्स इझिली मिळून जातात. अगदी पाहता पाहता तीन मार्क्स इथं मिळून जात असतात बाळांनो, काही अवघड नाहीये. चला तर मग पुढचं गणित, पुढचं गणित काय दिलेलं आहे हे पाहूया. पुढचं गणित कितवं आहे? पुढचं गणित आहे सेम सेम याच पद्धतीचं आहे दुसरं गणित, के एक्स. दुसरं गणित काय दिलेलं आहे बघा, के एक्स कंसात एक्स वजा दोन अधिक सहा बरोबर झिरो असं दिलेलं आहे. याचा पण अर्थ तोच आहे की याची मुळे वास्तव समान आहेत, तर के ची किंमत काढा. हे तयार करून घ्यायचंय आपल्याला. उत्तर घेत असतानाही तयार करून घेऊया आपण. आतमध्ये गुंडल्यानंतर के एक्स वर्ग होणार वजा दोन के एक्स होणार अधिक सहा बरोबर झिरो. शी तुलना करून शी तुलना करून काय होणार? ए बरोबर के, बी बरोबर वजा दोन के आणि इथं सहा आहे, सी बरोबर किती येणार? सहा येणार. काय दिलेलं आहे? वर्ग समीकरणाची मुळे, वर्ग समीकरणाची मुळे काय आहेत? वास्तव व वास्तव व समान. म्हणून काय येणार? म्हणून डेल्टा बरोबर झिरो. हे काय दिलेलं आहे? हे त्यांनी दिलेलं आहे, दिले आहे. हे माहिती पाहिजे ना परीक्षकांना, दिलेले आहे का आपण हे मनाचं लिहितोय? नाही. हे मनाचं घेतलेलं आहे का आपण? नाही, त्यांनी दिलेलं आहे. मग बघा, म्हणून डेल्टा बरोबर बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत काढून घ्यायची. बी ची किंमत वजा दोन के चा वर्ग वजा चार ए ची किंमत के, सी ची किंमत सहा, दोनचा वर्ग चार के वर्ग, साइन चौक चोवीस के. मग कसं होणार बघा, याची किंमत झिरो येणार, म्हणून चार के वर्ग वजा चोवीस के बरोबर काय येणार? झिरो. यातलं चार आणि के कॉमन निघते, काढायचं बाजूला, सामायिक निघते चार आणि के सामायिक काढलं, सामायिक काढलं तर इथं काय राहिलं? के वजा चार सक्क चोवीस, सहा राहिलं बरोबर झिरो, म्हणून चार के बरोबर झिरो येणार आणि के वजा सहा बरोबर झिरो येणार, म्हणून के बरोबर झिरो छेद चार म्हणजेच के बरोबर झिरो आणि इथं के बरोबर काय येणार? सहा. ऍक्च्युली किंमत किती येणार आहे? सहा. झिरो घेता येत नाही. आहे ना सोपं?
<coughs> ही घेता येत नाही, बरोबर. म्हणून के बरोबर म्हणून के बरोबर किती येणार आहे? सहा. जर मी शिकवलेलं आवडत असेल तर बाळांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला. Thank you बाळांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.